3 ऑगस्ट 2024ला राज्यातील सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तात्काळ लागू व्हावी या मागणीसाठी Nashik जिल्ह्यातील 2005 नंतर शासन सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांनी एकच मिशन जुनी पेन्शन, वोट फॉर OPS यासारख्या घोषणा देत विभागीय आयुक्त कार्यालय Nashik या ठिकाणी एक दिवसीय धरणं आंदोलन केलं. शासन सेवेमध्ये 1 नोव्हेंबर 2005ला त्यानंतर रुजू कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेद्वारे केली जाते. याकरिता Nashik जिल्ह्यातील सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांनी जिल्हाध्यक्ष वैभव गगे यांच्या नेतृत्वात शनिवारी एक दिवसीय धरणं आंदोलन करत विभागीय आयुक्तांना आपल्या जुनी पेन्शन मागणीचे निवेदन दिलं. आंदोलनात जिल्ह्यातील सर्वच कर्मचारी संघटना सहभागी झाल्या असून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेनं केलेल्या पाठपुराव्यामुळे सरकारने गठीत केलेल्या समितीचा अहवाल जाहीर झाला असून समितीने GPS नावाची नवीन सुधारित पेन्शन योजना प्रस्तावित केली आहे. या योजनेचे स्वरूप NPS सारखेच फसवे असल्यानं राज्यभरातील सर्व कर्मचारी तीव्र शब्दांमध्ये याचा निषेध व्यक्त केला आहे. या सरकारनं जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू न केल्यास येत्या विधानसभा निवडणुकीत आम्ही वोट फॉर OPS राबवणार असल्याची शपथ हजारो कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. आंदोलनाच्या यशस्वीतेसाठी जिल्हाध्यक्ष वैभव गगे, सरचिटणीस प्रमोद क्षीरसागर, राज्य सहकोषाध्यक्ष सुमित बच्छाव, अमोल पाटील, अमोल गजभार, शंकर सांगळे, पृथ्वीराज राठोड, विजय बडे, मंदार खाडे, विशाल सोनवणे, मिलिंद खादे, दिलीप पिंडकोळी, किसन दडस, अनिल सांगळे, नंदकुमार देशमुख, निलेश पाटील, दुर्वादास गायकवाड, सोमनाथ जाधव, दिग्विजय गांगुर्डे याचबरोबर अनेक आंदोलनकर्ते यशस्वीतेसाठी सहभागी झाले होते.
तर मी माझे जुन्या पेन्शनच्या हक्कासाठी जमलेले आहे. जो हक्क माझा संविधानिक हक्क आहे आणि मला जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, याच्यासाठी आज मी ऊन असो, वारा असो, पाऊस असो, प्रत्येक आंदोलनात आम्ही सहभागी झालेलो आहे. माझ्या प्रत्येक महिला भगिनी, त्यांचे लहान लेकरं असो, त्यांच्या घरी त्यांचे सासू सासरे आजारी असो, किती मोठी कठीण परिस्थिती असो, तरी आमच्या महिला भगिनी ह्या पेन्शन लढ्यामध्ये सदैव सहभागी होतात. आजही पाऊस पाहतोय, वरुण राजा आमची परीक्षा बघतोय, सरकार आमची परीक्षा बघतोय, तरी पण आम्ही मागे हटणार नाही. आमची हक्काची पेन्शन आम्हाला मिळाली पाहिजे.
जर आपण जुनी पेन्शन लागू केली नाही तर पुढचं पाऊल आपलं काय असणार?
आम्ही पुन्हा लढा देऊ. आम्ही संविधानिक मार्गाने लढा देत आहोत आणि हाच लढा आमचा चालू राहणार आहे. शासनाला कुठं ना कुठं नमतं घ्यावंच लागणार आहे, कारण आमच्या लढ्यापुढे शासन झुकणार आहे हे आम्हाला निश्चित वाटतं.